नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक अर्थात तरकारी किंगच्या यूट्यूब चॅनलला आपले सर्वांचे स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय चवळी पिकात देत असताना आपण ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये उभे आहोत त्या शेतकऱ्याची सर्वप्रथम माहिती जाणून घेऊ. दादा, आपलं नाव सांगा.
मी अजित गणपत जाधव, मुक्काम पोस्ट कोड, तालुका खेड, राहणार खेड.
Mobile number?
9503629719.
मित्रांनो, चवळी पिकात आपण हा व्हिडिओ देत असताना चवळी पिकात प्रामुख्याने सर्व शेतकऱ्यांना अडचण येते ती म्हणजे फुलातली आळे बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या लक्षात येत नाही आणि येणाऱ्या टेम्परेचरमध्ये म्हणजे रात्रीचं टेम्परेचर आणि दिवसाचं टेम्परेचर, म्हणजे रात्री नंतर पहाटं पहाटं जे थंडी लागते आणि साधारणतः दिवसाचं टेम्परेचर वाढतं 30, 32, 33 पर्यंत हे दिवसाचं टेम्परेचर जातं, त्यामध्ये लाल कोळीचा सर्वात मोठा अटॅक होतो. यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना समजत नाही ते भुरी रोगाचा प्रादुर्भाव आहे का लाल कोळीचा प्रादुर्भाव आहे. यामध्ये आपण काम करत असताना काय अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि कोणत्या फवारण्या केल्या गेल्या पाहिजे त्या संदर्भात आजचा आपण व्हिडिओ देणार आहोत. तर तत्पूर्वी आपण व्हिडिओच्या विषयाकडे वळताना सर्वप्रथम फवारणी करून घ्यायची. जीवी ॲग्रोचं मेटिगेट घ्यायचे 16 लिटर पंपाला 30 ml आणि त्यासोबत चिलेटेड झिंक आणि एखादं स्पर्श बुरशीनाशक अँट्राकॉल किंवा Z78 किंवा अवतार 30 ग्रॅम ही एक फवारणी करून आपल्या तितकीच फायदेशीर ठरू शकते. त्याच्यानंतर चवळी पीक ही चालू होण्याच्या अवस्थेत म्हणजे एखादा तोडा झालेला आहे, आपल्याला उत्पादनात वाढ करायची, फॉस्फरस लेवल वेलीमध्ये आपल्याला वाढवून घ्यायची, त्यासाठी आपल्याला ICLचं 06020 किंवा न्यूट्रीफेडचं 4-12-38 किंवा 10-40-8 ही एक ग्रेड आपल्याला फायदेशीर ठरू शकते, जेणेकरून फुलकळी वाढण्यास मदत होईल. त्याबरोबर आपल्याला बायोविटा किंवा ॲम्बिशन जेणेकरून मुळीला चालना मिळत राहील आणि त्यासोबत आपल्याला वेलीची प्रतिकारशक्ती वाढवण्यास खूप असा फायदा होईल. एक पुन्हा एकदा मी शेतकऱ्याकडे येतो. दादा, सर्वप्रथम तुम्हाला माझा प्रश्न असा राहील, डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक यापूर्वी कोणत्या कोणत्या पिकामध्ये तुम्ही आमच्याकडनं मार्गदर्शन घेतलं?
यापूर्वी मी आपल्याकडून कारले पिकासाठी घेतलं होतं, तर त्याचं भरपूर असा उत्पादनात वाढ झाल्यामुळे रिझल्ट भरपूर आला.
हां.
त्याच्यामुळे मी आता यावेळेस ठरवलं की चवळी पिकासाठी सुद्धा तुमचं मार्गदर्शन घ्यायचं आणि समृद्ध ॲग्रोटेकचं मार्गदर्शन घ्यायचं.
मार्गदर्शन घेतल्यानंतर कारण मित्रांनो यापूर्वी पण यांचा आपण कारल्या पिकामध्ये व्हिडिओ दिला होता. तर मित्रांनो, मार्गदर्शन घेतल्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट आला, म्हणजे काय रिझल्ट काय आला? तुम्ही करत असलेली शेती आणि डॉक्टर तरकारी किंगच्या माध्यमातून केलेली शेती काय फरक आहे दोघांमध्ये?
याच्यात फरक असा जाणवला की आहे ना, पहिलं जे 10% उत्पादन होतं त्याच्यात 30-40% वाढ झाली आणि जे येणारे रोग होते ते थांबले. त्याच्यामुळं जास्त दिवस पिरियड लांबल्यामुळं उत्पादनात ऑटोमॅटिक वाढ पडतीच. हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे. त्याच्यामुळं मग जरी खर्च झाला तरी काय अडचण आहे, माल जास्त दिवस चालल्यामुळं उत्पादन वाढल्यामुळं ऑटोमॅटिक वाढतंच ना सगळं.
तर मित्रांनो, पुन्हा एकदा व्हिडिओच्या विषयाकडे येत असताना तर आपण जमिनीच्या माध्यमातून 10 40 8 60 20 दिल्यानंतर काय केलं गेलं पाहिजे, कोणती फवारणी जी फुलांनी 3 ते 100% सेट झाली पाहिजे वाढत्या टेम्परेचरमध्ये, तर त्यासाठी आपल्याला फवारणी करायची केरनचं घ्यायचे बॉब आपल्याला साधारणतः 16 लिटर पंपाला 50 ml, साधारणतः 50 ml आणि RPS 76 आपल्याला 50 ml, धन्वंतरीचा RPS 76 50 ml हा एक स्प्रे आपल्याला फुलांची 100% सेटिंग करण्यात मदत करू शकतो. हे मिळत नसेल तर दमन कंपनीचं ओकिओ 10 घ्यायचे 16 लिटरला 1 ग्रॅम, फक्त 1 ग्रॅम घ्यायचे मित्रांनो. 5 ग्रॅमची डबी येईल, 5 पंपाला म्हणजे 5 पंपाची डबी येईल आपल्याला एका पंपाच्या प्रमाणे 1 ग्रॅम ओकिओ 10 052 34 80 ग्रॅम आणि बोरॉन 30 ग्रॅम आणि त्यासोबत आपल्याला दमनचं दमन प्लस 5 ml हा एक स्प्रे आपल्याला फुलकळी सेट करण्यात आणि शेंगांची लांबी वगैरे वाढवण्यास तितकंच आपल्याला फायदेशीर ठरू शकतो. एकही फुल गळणार नाही हे छातीठोकपणे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. आणि फुलातल्या आळे जर आपल्याला त्रास देत असेल तर आदामाचं आपल्याला घ्यायचे प्लॅथोरा साधारणतः 30 ml आणि त्यासोबत आपल्याला चिलेटेड झिंक 20 ग्रॅम ही एक फवारणी आपल्याला फायदेशीर ठरू शकते. लाल कोळीचा प्रादुर्भाव आपल्याला कंट्रोल होत नसेल तर एक शेवटची फवारणी सांगतो व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला ट्रॅक्टर ब्रँडचं कुनोची. आता बरेचसे शेतकरी म्हणतील गळ वगैरे होते, पण मित्रांनो साधारणतः 8 ml पर्यंत आपला स्प्रे 16 लिटर पंपाला. त्यासोबत काय काय घ्यायचे नीट ऐकून घ्या. त्यासोबत आपल्याला घ्यायचे देशी अल्कोहोल, देशी अल्कोहोल घ्यायचे आपल्याला साधारणतः 50 ml आणि त्यासोबत आपल्याला चिलेटेड झिंक 20 ग्रॅम. कुनोची देशी अल्कोहोल आणि चिलेटेड झिंक ही फवारणी केल्यानंतर कुठल्याही प्रकारचं तुम्हाला लाल कोळी असो किंवा नसो जागेवरती स्टॉप झालेल तुम्हाला लाल कोळी दिसेल. तर दादा तुम्ही पण आता यांचा मिरचीचा प्लॉट आपल्या डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक म्हणजे तरकारी किंगकडे दिला का दादा, तुम्ही हा प्लॉट देण्यामागचं काय कारण नक्की
मला नाही बोलता.
बोला ना. काय कॅमेरा समोर आहे, काय भ्यायचं नाही, काय बिंदास बोला, का दिला डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेककडे?
बोलायला जमणारच ना. असं किती आहे.
तर मित्रांनो ते जरा कॅमेरा पुढं असल्यामुळं जरा लाजतात ते, जाऊ द्या. दादा काय सांगाल तुम्ही, यांचा प्लॉट तुम्ही बोलले की यांच्या पण प्लॉटला ट्रीटमेंट द्या तुम्ही, कारण काय त्याच्या मागचं?
अहो, समृद्ध सांगण्याचं कारण त्याच्या मागे एकच, तर तुमचं समृद्धी बायोटेक ॲग्रोचं तरकारी किंगचं हे जे मार्गदर्शन आहे, हे जर तुमच्या पिकासाठी मिरची असो, टोमॅटो असो, चवळी असो, वांगी असो, काही असो, याच्यावर तुम्ही योग्य मार्गदर्शन देऊन त्या रोगावर उपचार परफेक्ट परफेक्ट उपचार असल्यामुळं तुमच्या मालाची प्रतिकारशक्ती वाढल्यामुळं रोग यायचं प्रश्नच नाही,
म्हणजे तरकारी किंग बोला डायरेक्ट. हां हां हम्म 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 मग तुम्हाला आजपर्यंत रोग आलेला हा माहितच नाही आमच्याकडे प्लॉट दिल्यानंतर.
माहितीच नाही. हा, त्याच्यामुळं मग काय होतं, शेतकऱ्यांनी एक ती स्वतःची मानसिकता तयार केली पाहिजे की काय ना आपलं यांच्या मार्गदर्शकाने हा प्लॉट जाऊ द्या, मग तिथून पुढं आपल्याला ऑटोमॅटिक सगळ्या गोष्टी अवेलेबल होत्यातच.
हा हा.
बाजारभाव भेटतोच, उत्पादन वाढतंच, पैसा येतोच, त्याच्यामुळं काय प्रश्नच नाही.
तर तुम्हाला ट्रीटमेंट घेतली त्याच्यानंतर उत्पादनात किती टक्के वाढ होते?
ती 40% वाढ होती ना. पूर्वी जे पारंपरिक पद्धतीने 10, 12% 15% उत्पादन राहायचं, ते आता हे तुमचं समृद्ध बायोटेक ॲग्रीचं घेतल्यामुळं 30-40% वाढ झाल्यामुळं उत्पादन वाढल्यामुळं सगळंच वाढतं ना.
हा हा. हा. हो, पैसे पण वाढतात पुढे जाताना. तर मित्रांनो, एक या शेतकऱ्याने माझा शेवटचा प्रश्न असा राहील, तर डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक म्हणजे तरकारी किंगसाठी तुम्ही चवळी पिकासाठी किती फी दिली?
1100 रुपये फी यांची.
फक्त
ब्राह्मणाची दक्षिणा कशी असते 1100 रुपये, तशी दक्षिणा यांची 1100 रुपये हो.
लागवडीपासून तर शेवटपर्यंत.
लागवडीपासून प्लॉट संपस्तोपर्यंत हे सगळं टोटल मार्गदर्शन दिल्यामुळं शेतकऱ्यांचा बुवा असे आगंतुक जे औषधं मारतो आपण त्याचा सगळा बचाव होतो.
तर तुम्हाला कारले पिकामध्ये भरपूर अनुभव आलता या शेतकऱ्याला, की साधारणतः भरपूर जणांनी दुसरे औषध दिले, दुकानदाराने जे नाही ते औषध देऊन सुद्धा यांचा कारले पिकातला माकोडा आणि मावा कंट्रोल होत नव्हता. तर मी त्यांना एकच शब्द दिलता, छाती ठोकपणे सांगतो की तुम्हाला मी एकच फवारणी दिली, फवारणीचा रिझल्ट काय आला तुम्हाला त्या फवारणी केल्यानंतर?
110% फवारणीचा रिझल्ट आला, 110%.
दुकानदाराकडे तुम्ही जाता, नाव आणि औषध मागता, असलं तर दे, नाही तर देऊ नको बाबा, काय वाटतं?
जे आपल्याला लागते तेच दे बुवा, नाही तर दुसऱ्या दुकानात चाललो आम्ही.
तर मित्रांनो, याच्या मागचं कारण एकच आहे, आपला शेतकरी हा समृद्ध झाला पाहिजे. तर त्यासाठी आपण मोबाईलवरती एक 8 ते 10 दिवसात तुम्हाला जे शेड्यूल येतं ते तंतोतंत पाळल्यानंतर असे 100% प्लॉट होणार याची काही चिंता करायचं कारण नाही. तर तुम्हाला पण डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक म्हणजे तरकारी किंगचं मार्गदर्शन आवडत असेल तर तुम्ही 9130973274 ह्या नंबरवर संपर्क करून आपले प्लॉट बुक करून घेऊ शकता. नमस्कार.
नमस्कार.